नमस्कार मित्रांनो, Pranali Rangoli Art ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये सुद्धा मी कोलम रांगोळी म्हणजेच 6 ते 6 टिपक्यांची रांगोळी काढून दाखवलेली आहे. इथे मी एकूण 12 रांगोळ्या काढलेल्या आहेत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी 7 ते 4 टिपक्यांची रांगोळी काढून दाखवलेली आहे. ज्यांनी कोणी पाहिलेली नसेल तर व्हिडिओ पाहून घ्या, अगदी सुंदर आणि मस्त आहे. टिपके काढण्यासाठी मार्केटमध्ये टिपक्यांचा कागद इझिली अवेलेबल मिळून जाते, अगदी 10 ते 20 रुपयांमध्ये मिळून जाईल. त्याच्याने तुम्ही टिपके काढून घ्या आणि दिलेल्या व्हिडिओनुसार तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीची रांगोळी काढून घ्या. इथे मी रांगोळी तुम्हाला फक्त पेनाच्या साहाय्याने वहीवर काढून दाखवलेली आहे. तुम्ही इथे रांगोळीच्या साहाय्याने काढून घ्या आणि ते तुमच्या आवडीचे कलर भरून घ्या. मागच्या व्हिडिओमध्ये मी 7 ते 4 कोलम रांगोळीची डिझाईन अपलोड केलेली आहे. तुम्हाला अजून वेगवेगळ्या पद्धतीच्या रांगोळ्या पाहायच्या असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा. मी तुम्हाला नवनवीन रांगोळ्या, टिपक्यांच्या रांगोळ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देईन. ह्या ज्या 12 रांगोळ्या आहेत ह्या अगदी कमी वेळात आणि कमी जागेत होऊन जाईल. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आपल्याकडे पुरेसा वेळ नसतो रांगोळीसाठी, तर तुम्ही अशा रांगोळ्या नक्की ट्राय करा. अशा रांगोळी दिसायलाही सुंदर दिसतात आणि पटकनही होऊन जातात. हे पहा, मी माशांची रांगोळी इथे काढून दाखवलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीचे कलर भरून घ्या, म्हणजे रांगोळी अजूनही सुंदर दिसेल. व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रांगोळ्या पाहायला मिळतील. अशा रांगोळ्या तुम्ही एक वेळा जरी पाहिलात तरी तुम्हाला लगेच इझिली काढता येईल. हे पहा, किती सुंदर रांगोळी आहे.
मी 12च्या 12 रांगोळ्या वेगवेगळ्या पद्धतीने काढलेल्या आहेत, तुम्ही पाहून घेऊ शकता. तुम्हाला यामधली कुठली रांगोळी आवडलेली आहे ती मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.